मित्र हो, नमस्कार. जय भीम, जय संविधान. हे सगळे जय जय म्हणण्यातच माझ्या व्याख्यानाचा वेळ निघून जाईल, एवढे जय वाढलेले आणि त्याची भीती पण वाटायला लागली आहे. आपल्या देशासमोर आज एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न तयार झालेला आहे आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये तो कोणतं रूप धारण करेल हे आपल्याला सांगता येत नाही. तो म्हणजे जाती जनगणनेचा प्रश्न. आपण जातीच्या व्यवस्थेत राहतो हे एक वास्तव आहे, ते पहिल्यांदा मान्य करायला पाहिजे. जात इथलं एक वास्तव आहे, ती काय अंधश्रद्धा नाही आहे, वास्तव आहे. ते वास्तव घेऊन आपण 2-5 हजार वर्षे जगतो आहोत. हे वास्तव जरी असलं तरी त्याचं रूप काय, त्याचे कंगोरे काय, त्याचे परिणाम काय, याचा एक शास्त्रशुद्ध अभ्यास करण्याची पद्धत इंग्रजांनी सुरू केली होती. आपण कोणावर राज्य करणार आहोत, ते कोण आहेत आत आणि बाहेर, हे सुद्धा त्यांना समजणार होतं. म्हणून त्यांच्या काळामध्ये भारतातल्या सगळ्याच जाती जमातीचा दर 5-10 वर्षाने आणि काही समाजशास्त्रज्ञ स्वतंत्रपणे सुद्धा त्याचा अभ्यास करत होते. Caste and Tribes in Bombay Presidency हे इंथोवेनं लिहिलेलं 3 व्हॅल्यूमचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये इथल्या सगळ्याच जातीचा बॉम्बे प्रेसिडेंटमधल्या अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीने अभ्यास केलेला आहे. असा अभ्यास की त्याला कोर्टात सुद्धा चॅलेंज देता येत नाही. असेच देशातल्या अन्य प्रदेशातले स्वतंत्र स्वतंत्र अभ्यास झालेले आहेत. इंग्रज जेव्हा जाण्याची हालचाल चालू झाली तेव्हा स्वाभाविकपणेच इथल्या अनेक महत्त्वाच्या समूहासमोर, माणसासमोर, नेत्यांच्या समोर, विचारवंतांच्या समोर एक प्रश्न तयार होता, हे गेल्यानंतर आमचं काय होणार आहे?
आणि याचा पहिला प्रश्न बाबासाहेबांनी राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये विचारलेला आहे की उद्या या देशाला स्वातंत्र्य मिळणार असेल तर त्या सत्तेमध्ये आमचा वाटा किती असणार आहे, कसा असणार आहे, ते अगोदर ठरवा. अशा मागण्या सगळीकडूनच येत होत्या आणि ह्या मागण्यांना जातीचा आधार होता की आम्ही एवढे समूह आहोत, आमची लोकसंख्या एवढी आहे, आम्ही इतक्या वर्षापासून अन्यायग्रस्त आहोत, आम्ही आउटकास्ट झाल्यासारखे आहोत, आम्ही गावकुसावर आहोत, आम्हाला जन्मजातच शूद्र मानलं होतं. हे इंग्रज गेल्यानंतर यांच्या वाट्याला काय असणार ह्याची चर्चा चालू होते. आणि ह्या चर्चेला पहिल्यांदा तोंड फोडलं ते महात्मा ज्योतिराव फुले यांनी. आपण कधीच विसरता कामा नये की हा एक इतिहासाचे पानं आहेत, टप्पे आहेत, त्यातलं एक महत्वाचं पान महात्मा ज्योतिराव फुल्यांचं आहे. भुजबळांचं नाव घेताय ठीक आहे, पण आपण राहुल गांधींचं नाव विसरता कामा नये. म्हणजे विरोध नाही आपल्याला, भुजबळांचं काम माहिती आहे मला, मी नाशिकमध्ये आहे, 35 वर्ष आहेत, डॉक्टर फुले आहेत, मंडल आयोगाची पहिली बैठक रेणुका मंदिरात झालेली होती, आपल्याकडे आयोग पण नव्हता, त्या परिस्थितीतून हे मंडळी काम करत आलेले, त्यांचं काम नाकारायचं कारण नाही, पण इतिहासातली पानं दडवायचं पण काय कारण नाही. आधुनिक काळातलं राहुल गांधी हे ह्या विषयावर लढणारे एक महत्वाचा संदर्भ आहे. महात्मा फुल्यांनी इंग्रजांच्या काळामध्ये इंग्रजांना निष्कून सांगितलं की तुमच्या प्रशासनामध्ये एक जाती लोक आहेत आणि ते नाव घ्यायला आता आपण का घाबरायला लागलो, बीजेपी बरोबर आपलं साटलोट झालं म्हणून काय घाबरायचं कारण नाही ना, की एका जातीचे ब्राह्मणी लोक आहेत तिथे, घाबरायचं नाही डॉक्टर, हा, आणि सत्य लपवायचं पण नाही. तुमच्या प्रशासनामध्ये 80, 90, 95, 99% हे एक जाती लोक आहेत, हे एक गटात तिथे काम करतात, हे एक गट्टा अन्याय करतात उर्वरित समाजावर, हे एक गट्टा भ्रष्टाचार करतात आणि यांना कुणी चॅलेंज देत नाही कारण तेच सत्ता आहेत. अशामुळे काही शासन चालत नाही नीट. ते जर चालवायचं असेल तर तुमच्या प्रशासनामध्ये इंग्रजांच्या सगळ्या जातीतले लोक निवडायला पाहिजेत आणि त्यांचं प्रशासन करायला पाहिजे. हे त्यांनी गुलामगिरी या ग्रंथात शेवटी जो एक पवाडा नावाचं प्रकरण लिहिलं आहे त्या पवाड्यातला शेवटचा भाग आहे तो रवी सोनवणेने बाहेर लावलेला आहे. जाताना त्याचं सेल्फी काढा, कधीतरी मोबाईलचा चांगला उपयोग तुमच्याकडून झाला असं होईल, नाहीतर मेरी बॉडी देख मेरी लेडी देख ह्याच्यातच मोबाईल मेला. आता ते बाहेरच्या ह्याचा काढा सेल्फी. काय म्हटले त्याने?
अनुभव स्वतः लक्षण सांगतो खरे निक्षण. काय कॉन्फिडन्सने बोलतायत महात्मा फुले, अभ्यास केलेला आहे. सर्व जाती निवडून घ्याव्या संख्याप्रमाणे, द्यावी कामे नेमून होईल सुख साधन, घालितो पदरी चुकीस नेमिता एका जातीस प्रवेश नाही शूद्रास. जर एक जाती कारभार केला ब्राह्मण ब्राह्मण ब्राह्मण, तर दुसऱ्या जातीने काय करायचं शूद्राने? ज्योतिराव बोधे करू नये एक जात भरती, भरती होळकरी पोती. हा संदर्भ हरी नरकेने त्यांनी संपादित केलेल्या एका पुस्तकामध्ये अतिशय छानपणे वापरलेला आहे. शाहू महाराजांनी नाही काय केलं हे? ही जातवार जी बोर्डिंग काढली, जाती निर्मूलनाचे कायदे केले, आरक्षणाचे कायदे केले, त्याच्या मुळाशी काय होतं? कोण कोणत्या जातीचा आहे, त्याची संख्या किती आहे, त्याच्या पदरात विकास किती पडला, आणि हा सगळा विकास ब्राह्मणच कसा ढापतोय. राजा मराठा आहे आणि विकास ब्राह्मणांच्या घरात चाललेला आहे. मोडून काढला त्याने, आधार काय हे गणना केले. बाबासाहेबांनी पण हा विषय अतिशय चांगल्या पद्धतीने लावून धरला त्यांच्या भाषणामध्ये, त्यांच्या ग्रंथामध्ये, हुवर शूद्राजमध्ये. आणि आम्ही कोण आहोत हा जो एक इथल्या बहुजनांच्या मनामध्ये प्रश्न होता, आम्ही कोण आहोत, आम्हाला तुम्ही कसं शोधणार, आम्हाला तुम्ही मोजत का नाही, आम्हाला गिनत का नाही, आम्हाला राष्ट्राच्या विकासात तुम्ही वाटा का देत नाही, हे सरसकट कसं चाललेलं आहे, हे नजर अंदाजावर कसं काय चाललंय 75 वर्षे नजर अंदाज, जसं पिकाचा घेतात आणेवारी, ह्याचं किती नुकसान झालं असेल 4 आणे, नजर अंदाज म्हणतात त्याला. आपण नजर अंदाज घेऊन 75 वर्षे इथल्या उपेक्षित वर्गाचा विचार करत होतो, त्याच्यात ओबीसी पण आलाच. खरं म्हणजे ओबीसी उशीर आला या लढाईमध्ये, त्याला पण जाग यायला खूप वर्षे लागलेली आहेत. नाही नाही, ते मी काय म्हणणार नाही, कारण मला ओबीसी पण पाहिजे आहेत. <laughs> त्याला उशिरा जाग आली, पण जोरदार जागा झाला तो. आता प्रश्न काय आहे की या देशातल्या विकासाच्या वाट्यामध्ये प्रत्येक जातीचा रोल काय असणार आहे, त्याच्या वाट्याला काय येणार आहे. ह्या दोघांनी आदिवासी ओबीसी वगैरे घेतलं, पण मुस्लिम ख्रिस्तींचा पण विचार करायला पाहिजे.
ही गंमत अशी आहे की आपल्याकडे अजून आपण लिंगायतांना धर्म म्हणून मान्यता देत नाही. तो धर्म आहे पण आपण मान्यता देत नाही. कलबुर्गीने त्याच विषयावर बंड केला आणि त्यांची हत्या झालेली आहे. आत्ता ज्याने आयुष्यभर राखीव जागांना, शूद्रांच्या विकासाला विरोध केला, तेच सत्तेवर आहेत, त्यांनी याला मान्यता का दिली? त्याचं एक कारण असं आहे की राखीव जागांची पहिली मागणी कायदेशीर इंग्रजाकडे जर कुणी केली असेल तर ती पुण्यातल्या ब्राह्मणांनी केली होती. आणि महात्मा फुल्यांच्या समग्र वाङ्मयामध्ये त्याचा उल्लेख आहे की चर्चा करायला कारभारी बसलेल्या आहेत फुल्यांच्या बरोबर, आणि त्यात एक सांगतो, तात्या आज बातमी वाचली का, आपल्या काही भटाने इंग्रजांना निवेदन दिलं आणि तुम्ही नोकऱ्यात विद्वान असलेल्या ब्राह्मणांना काही जागा राखून ठेवा असं सांगितलं, पण त्यांनी ब्राह्मण न म्हणता हिंदू शब्द वापरला होता आणि फुल्यांनी त्यांच्यावर कॉमेंट्री केली, नाव हिंदूंचं आणि गाव भटांचं. हे तिथून चालू येतं. हे एक दिवस इथला सगळा वर्ग, नॉन ब्राह्मण वर्ग हा विकासामध्ये वाटा मागण्यासाठी, ठरवण्यासाठी आमची गमती करा हे सांगणार, हे त्यांना 10-15 वर्षापासून कळत होतं. ही आंदोलनं, या मागण्या, आणि ही मागणी टाळून चालणार नव्हतं, राजकीय दृष्ट्या त्यांना ते परवडणार पण नव्हतं. मग हे सगळं झाल्यानंतर उद्या ब्राह्मणांचं काय होणार आहे, जे 2.5-3.5% आहेत आणि ज्यांनी 60-70% संपत्ती, नोकऱ्या, प्रतिष्ठा, धर्म सगळं आपल्या हातात ठेवलेला आहे, त्यांचं काय होणार आहे? कारण ज्याची जेवढी लोकसंख्या तेवढा त्याचा विकास. खरं म्हणजे हे सुद्धा सूत्र चुकीचं आहे, हे सामाजिक न्यायाला धरून नाही, पण आपण बोलत आलो, जिसका जितना हिस्सा उसकी उतनी भागीदारी. हे ऐकायला बरं वाटतं, पण हे सामाजिक न्यायाच्या विरोधात आहे. म्हणजे तुमची संख्या जास्त असेल तुम्हाला जास्त मिळणार, आणि माझी लोकसंख्या 18 असेल तर? आज मी इथे बोलत असताना काल रात्री मी सरकारकडून एक कागद मागून घेतला की महाराष्ट्रातल्या SC NT जातीची संख्या किती आणि त्यांची लोकसंख्या किती. मी सगळी यादी वाचून दाखवणार नाही, पण अशा जाती ज्यांची पॉप्युलेशन काळाच्या ओघात, जगण्याच्या स्पर्धेमध्ये, ग्लोबलायझेशनमध्ये मेनस्ट्रीम पासून दूर राहिल्यामुळे, कम्युनिकेशन नसल्यामुळे, जगण्याची साधनं नसल्यामुळे 500 पेक्षा कमी जातीची संख्या किती आहे महाराष्ट्रात? 20 आहे. 500 पेक्षा कमी आहेत त्या. मग ओबीसी कसा व्यवहार करेल त्यांच्याशी? कसा व्यवहार करेल? आम्ही 50%, आम्ही 52%, मग चिरडणार आहे का त्यांना तुम्ही?
चिरडून नाही चालणार. ते पण लोक आहेत, ते पण नागरिक आहेत, ते पण खालचे वरचे आपले भावंड आहेत. त्यांच्यासाठी तुमच्याकडे न्यायाची कल्पना काय? 500 पेक्षा खाली असलेल्या 19 जाती आहेत, 100 पेक्षा लोकसंख्येनं खाली असलेल्या 10 जाती आहेत, 50 पेक्षा खाली फक्त पॉप्युलेशन 50, फुले शाहू महाराष्ट्रामध्ये अशा 50च्या खाली 6 जाती आहेत की ज्यांची पॉप्युलेशन 48, 49 आहेत. 35च्या खाली 4 जाती आहेत, 27 पॉप्युलेशन असलेल्या 2 आहेत आणि 17 असलेल्या 1 आहेत. त्यांची नावं सुद्धा तुम्हाला माहिती नाहीत. त्यामुळे तुमचं सामाजिक जीवन किती फाडतूस आहे, माणूस हीन आहे हे तुम्हाला कळेल, कारण जातीची नावच माहिती नाही तुम्हाला ना. माला मस्ती 17 पॉप्युलेशन आहे, कोलू पूल वंडलू 33 आहे, माला संन्यासी 46 आहे, मुकरी 54 आहे, अनुमुख 68 आहे. मी आकडे वाचण्यामध्ये वेळ घालवत नाही आहेत. यांचं काय होणार आहे? आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न, हे कधीतरी 10,000वर होते, ते आज 17,000वर कोण आलेलं आहे? ह्यांचे बाकीचे माणसं कोणी मारलेले आहेत? आणि त्याच्याविषयी कधी आपण शोकसभा घेतली का मेनस्ट्रीमने? हा प्रश्न कुणाची लोकसंख्या किती एवढा पुरता मर्यादित नाही आहे, तर सामाजिक न्यायाचं तत्व घेऊन इथल्या साधन संपत्तीचं वाटप करायचं आहे. ह्याच्यामध्ये असं पण होणार आहे, समजा एक जात काय चर्मकार जात, त्याच्यामध्ये 10 पोट जाती आहेत आणि 10वी पोट जात आहे त्यांची संख्या 40 आणि मुख्य जे आहे त्यांची संख्या 40,000. आता 40 आणि 40,000 ह्यांचं कसं नातं जोडायचं? त्यामुळे आपल्याला आनंद व्हायला पाहिजे, हे होणार आहे, त्याच्याविषयी मला काही शंका नाही. पण हे कसं होणार आहे? हे होणार कसं? आणि आपण एका भ्रमात आहोत की जे 2.5% आहेत त्यांना आता 2.5%च मिळेल, असं करणार नाहीत ते. त्यांना जेव्हा कळलं ही पॉप्युलेशन काउंटिंग होणार आहे, आपल्या वाट्याला कमी येणार आहे, त्यामुळे ते होण्या अगोदरच जास्त मिळवा. गेल्या 5-10 वर्षात ब्राह्मणांच्या संदर्भात किती कल्याणकारी योजना झाल्या, कुणी आकडे काढलेत का? किती कल्याणकारी योजना झाल्या? आणि बहुतेक सगळ्या कर्नाटकातून चालू होतात. जसं मुस्लिमांच्या मध्ये ओबीसी आहे, जसं हिंदूंच्या मध्ये ओबीसी आहे, तसं त्यांनी ब्राह्मणांच्या मध्ये सुद्धा ओबीसी आणला. तो कोण? गावातल्या मंदिराचा पुजारी. तो कोण? स्मशानात काम करणारा, तो ओबीसी त्यांचा. त्या ओबीसीला कर्नाटकामध्ये दर महिन्याला 10 रुपये, 10,000 रुपये भत्ता चालू आहे लाडक्या बहिणीसारखा.
त्याला काय धोका आहे का आता जनगणनेनंतर? इथे पण परशुराम महामंडळ काढलं. कशासाठी काढलं बरं? गरीब ब्राह्मण. अरे कोण गरीब आहे? हात वर करून सांगावा, कोणता ब्राह्मण गरीब आहे ज्याच्याकडे धर्मसत्ता नाही, ज्ञानसत्ता नाही, पॉवर नाही, प्रतिष्ठा नाही, असा गरीब ब्राह्मण कोण आहे? पण त्याच्यासाठी परशुराम मंडळ. काल रात्री बिहारमध्ये नितीश कुमारने उच्च जातीसाठी स्वतंत्र मंडळ काढलेलं आहे. हा तुमच्या ओबीसी मधला नेता आहे. हा ओबीसी मायावतीने सांगितलं ब्राह्मणांच्यासाठी राखीव जागा द्याव्यात. सांगितलं की नाही सांगितलं? आठवलेने पाठिंबा दिला की नाही दिला? दिला ना. त्यांच्यासाठी पण राखीव जागा, सगळे समान. अरे काय गांजा बिंजा ओढून आलाय काय? सगळे समान कसे असतात? सगळे समान असते तर जनगणनेची काही गरजच भासली नसते ना. ते नाही आहेत म्हणून जनगणना आहे. हे त्याने अगोदरच करून घ्यायला सुरुवात केली. अजून एक गोष्ट केली की हिंदूचं कार्ड जास्त चालवायचं आहे जे 10 वर्षापासून. ते काय म्हणतात आता भागवत की इथल्या जन्माला आलेल्या सगळ्यांचा डीएनए हिंदूचा आहे. म्हणजे इथे मुस्लिम कोणी नाहीच, ख्रिस्ती कोणी नाहीच, बुद्धिस्ट कोणी नाहीच, जैन कोणी नाहीच. अरे काय झक मारली का? 3-3 हजार वर्षापूर्वी वेदाच्या विरुद्ध लढणारा हा जैन धर्म आहे, हा बुद्धिस्ट आहे, हा बसवण्णा आहे, हे फुले आहेत, हे आंबेडकरांच्या पर्यंत ही क्रांतिकारी परंपरा आहे. ते सगळे हिंदू होते. आणि बाबासाहेबांनी होयर शूद्रामध्ये कोडलेलं आहे. इथे हिंदू कुणाला म्हणावं हाच प्रश्न तयार होतो, कारण तुम्ही हिंदू आहात हेच तुम्हाला सिद्ध करता येत नाही. हे जे आता होणार आहे ह्याच्यामध्ये काही लोक आत्ताच धोके सांगतायत, त्याचा काही उच्चार केला होता. खरं म्हणजे जात युद्ध होईल का विकासाचे वाटप करण्यावरून? कदाचित होईल, पण त्याचं समर्थन असं नाही. 75 वर्ष होतच होते. आता होणार कसं नाही याचं प्लॅनिंग तुम्ही करायला पाहिजे. म्हणून होताच 3000 वर्षे आणि राहील 100 वर्षे. This is not answer. तो म्हणून मारायचा कसा या गणनेमध्ये, गणतीमध्ये, ह्याचं पण आपल्याकडे पाहिजे. आणि मी नेहमी म्हणालो की सामाजिक न्यायाचं तत्व ह्या सगळ्यांनी वापरलं.
म्हणजे मध्यंतरी दादासाहेब गायकवाडांच्या काळामध्ये घोषणा आली होती, कसेल त्याची जमीन राहील त्याचं घर, बरोबर आहे. आता हा कायदा झाला, किती भारी होतं, पण ह्याच्यात सोशल जस्टिस नव्हता. म्हणून दादासाहेब गायकवाडने काउंटर केलं, कसेल त्याची राहील त्याचं घर, कसेल त्याची जमीन, पण नसेल त्याचं काय? ज्याच्याकडे कसायला जमीन पण नाही आणि राहायला घर पण नाही, त्याचं काय करायचं? तिथे सोशल जस्टिस लावावा लागतो. आणि इतिहासामध्ये इतक्या सोशल जस्टिसच्या उदाहरणांच्या मधून आपण वाटचाल करीत आहोत. आरक्षण काय आहे शाहू महाराजांच्या काळातलं? सोशल जस्टिस आहे. जात न्याय बोर्डिंग काय? सोशल जस्टिस आहे. महिलांच्यासाठी स्वतंत्र कायदे काय? सोशल जस्टिस आहे. हे उद्या गणती जरी झाली तर आज टेरा बडवायचं काही कारण नाही आहे, कारण गणती कधी होणार आहे? कोणाला तारीख माहिती आहे? जाहीर केलेले? समजा नाहीच झाले, काय करणार आहे तुम्ही? सगळे मध्यमवर्गीय करणार काय तुम्ही? मोदी घोषणा पण करू शकतो आणि घोषणा पायाखाली घेऊ पण शकतो. त्याला कुणी विचारणार नाही, कारण त्याला विचारणारा, विचारण्याची क्षमता असलेला एक सॉलिड ओबीसी ग्रुप जो होता तोच मोदीच्या सावलीत जाऊन बसलेला आहे. ह्याचे काही सामाजिक परिणाम होतील की नाही होतील? होतील की नाही होतील? ओबीसीने भगवे वस्त्र धारण केल्यामुळं काही सामाजिक धार्मिक परिणाम होणार आहेत की नाही होणार आहेत? किंवा होत आहेत की नाही होत आहेत? उद्या त्यांनी नाहीच करायचं ठरवलं तर? नाही नाही, तो आश्वासन दिलेलं आहे. अरे पुढाऱ्याने आश्वासन दिले ना, आणि पुढाऱ्यावर कायदा आहे काय आश्वासनाची अंमलबजावणी करावी? पुढच्या वेळेला करू म्हणेल, त्याच्या पुढच्या वेळेला करू म्हणेल. समजा तरीही मोजणी केली, त्याचा एक 2000 पानाचा रिपोर्ट आला, त्याचं काय करायचं? त्याची अंमलबजावणी कधी करायची? त्याची गॅरंटी वॉरंटी एक्सपायरी डेट काय आहे का आपल्याकडे? कोणी विचारतंय का? हे सगळं असं चालू, अरे विजय मिरवणुका काढा, आता मोजणी होणार. वामनदादांचं गाणं म्हणा, सांगा आम्हाला बिर्ला बाटा टाटा कुठं आहे हो, सांगा धनाचा साठाने आमचा वाटा कुठं आहे हो. हे हिस्सा मागणेवाली लढाई आहे, पण ते पूर्ण तर होऊ द्या. महिलांचं काय होणार आहे, मुस्लिमांचं काय होणार आहे? कारण मुस्लिमांचं काय, त्यांना राखीव जागा द्यायच्या नाहीत हे अगोदरच ठरलेलं आहे, कारण ते परधर्मातले आहेत. आणि बाहेरून आलेल्या आर्यांचं काय करायचं, ते पर नाही आहेत का?
ख्रिस्ती लोकांचं काय करायचं? त्यांना पण आरक्षण मिळणार नाही. मग जनगणनेमध्ये एका मोठ्या समूहाला काय मिळणार आहे का? म्हणून आत्ता हे सगळे BC, SC, ST, OBC, NT, मुस्लिम, ख्रिस्ती, महिला ह्या सगळ्यांनी आपल्या जीवाभावाचं एक नातं बनवायला पाहिजे. इथे नुसतं मोठा भाऊ छोटा भाऊ नाही चालणार. लोक लय भारी बोलतात. माळी म्हणतो खालच्या माणसाला मी तुझा मोठा भाऊ आहे, माळ्याला मराठा म्हणतो मी तुझा मोठा भाऊ आहे, मराठ्याला ब्राह्मण म्हणतो मी मोठा भाऊ आहे. आणि मोठ्याने छोट्याला लात मारली तर सहन करायचं, कारण वडीलधाऱ्याने लात मारले. हे नाही चलने वाला. आपण काही ह्या सगळ्या विषयावर काही करतो का? त्या सनातन धर्मवाल्याने जे संविधान लिहिलेलं आहे, 4 फेब्रुवारीला त्याचं प्रकाशन झालं कुंभमेळ्यामध्ये. त्या संविधानामध्ये मुस्लिम आणि ख्रिस्तींच्या विषयी एक जबरदस्त त्याने नियम केलेला आहे की आम्ही मुस्लिम आणि ख्रिस्ती लोकांना इथे जगू देऊ, पण त्यांना नागरिकाचे हक्क देणार नाही. आणि ज्याला नागरिकांचे हक्क नसतात तो गुलाम असतो. जनगणनेनंतर यांचं काय होणार आहे? आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न, जर विकासाच्या गप्पा मारत असो आपण, तर विकासासाठी सरकारच्या मालकीचं आता किती राहिले जे तुमच्यात वाटायचं आहे? असं सरकारच्या मालकीचं किती राहिले? अरे रोज अदानी 10 गावं विकत घेतो, 10 झोपड्या विकत घेतो, कोणी गॅस विकत घेतो, कोणी विमान विकत घेतो, कोणी शाळा विकत घेतो. जी तुमची मालमत्ता आहे, तुम्हाला वाटायची आहे, ते ऑलरेडी विक्री होते तिची. माझा मुद्दा असा आहे की जात जनगणना होणं आवश्यक होतं, ती होते आहे, तिचं पहिल्यांदा स्वागत करूया. मग ते स्वागत करत असताना मी रिपीट करतो, ती विशेष टाइम फ्रेममध्ये व्हायला पाहिजे. याच्यासाठी आपला एक सामाजिक दबाव पाहिजे. त्याचे जे निष्कर्ष येतील त्याची निकोप अंमलबजावणी करायला पाहिजे, यासाठी पण आपला दबाव पाहिजे. आणि हे सगळे झाल्यानंतर आपल्यातच बिग फिश स्मॉल फिश अशी लढाई होऊ नये म्हणून जे मोठे आहेत, स्वतःला दादा म्हणतात, त्याने आपल्या छोट्या भावाचा विचार केला पाहिजे, ज्याची संख्या 18 आहे आणि पर्सेंटेजमध्ये किती आहे तो 6-0 आहे.
किती पर्सेंटेज आहे? 6 0. तुम्ही दोन प्रश्न विचारा की स्वातंत्र्यानंतर असे मानवी समूह आपल्या देशामध्ये का मरतायत आणि काही मरणाच्या वाटेवर काय आहेत. त्यांना जर वाचवायचं झालं तर मी माझा एक घास त्याला काढून द्यायला पाहिजे, तशी तयारी आपण ठेवायला पाहिजे, तर तो जगणार आहे. तो जगलाच नाही तर काय हो, मेरा मैंने लिया, मैंने किसी का नहीं लिया, असं नाही. हे मेरामध्ये समानता नाही आहे. आणि समानता तेव्हाच तयार होते जेव्हा विषमतेचं सूत्र वापरता तुम्ही. तुम्हाला मिळणार आहे 10%, पण तुम्ही 8च घेतलं आणि 2 त्या 18 वाल्याला दिलं, त्या 35 वाल्याला दिलं. असा एक निकोप सामाजिक विचार जर या निमित्ताने तयार झाला तर तो आवश्यक आहे. त्यामुळे आपल्या लढाया याच्यात खर्च होऊ नयेत. ते कुणी आणलं आणि पहिल्यांदा कुणी झेंडा फडकवला, ठीक आहे, म्हणजे जे वास्तव आहे ते वास्तवच आहे. म्हणजे मला विचाराल की बाबा हा मंडल आयोगासाठी आणि ह्याच्यासाठी सगळ्यात जास्त अलीकडच्या काळात महाराष्ट्रात कुणी प्रयत्न केलेले आहेत? भुजबळांनी केलेले आहेत. हे काय लपलेलं आहे का? हे काय लपून केलेलं आहेत का प्रयत्न? पण आता प्रयत्नानंतरची जी दुसरी पायरी येते ती अधिक महत्वाची आहे. त्या पायरीवर आपण सगळेजण पोहोचणार आहोत. हे घाई काय केलं, त्याच्या मागे राजकारण नाही आहे का? बिहारच्या निवडणुका येऊ घातलेल्या नाहीत का? अनेक ज्वलंत प्रश्न आहेत, त्याच्याकडे दुर्लक्ष होणार नाही आहे का? युद्धाकडे दुर्लक्ष होऊ शकतं, महागाईकडे दुर्लक्ष होऊ शकतं, मणिपूरकडे होऊ शकतं, काश्मीरकडे होऊ शकतं. कारण हा जादूतून एक काहीतरी काढला, खुल द्या सिमसिम, बाकी सगळं विसरा. आता निवडणुकांना सामोरे जा. कोण म्हणतात की याच्यामुळे मोदी पुन्हा 5 वर्ष निवडून येणार आहेत, कारण तुम्हीच मतं देणार आहेत आणि ओबीसी देणार आहे. ओबीसी एका कळीच्या वळणावर आता उभा आहे. त्यांनी नीट राजकीय विचार करायला पाहिजे, सामाजिक करायला पाहिजे की तुमचं राजकारण काय आता इथून पुढं. आणि तुम्ही काय विसरता? दलितावर अन्याय करणारा काय फक्त ब्राह्मण आणि मराठाच होता का? आपण एक मोहीम काढली होती, डॉक्टर तुम्ही होता त्याच्यामध्ये, हरी रावसाहेब, मी, तुम्ही, ओबीसी आरक्षण मोहीम महाराष्ट्रात एक, आणि आपण प्रत्येक सभेत विचारत होतो. ठीक आहे, अज्ञानपणामुळे हिंदू धर्माच्या दबावाखाली माळ्याने पण महाराजचं घर पेटवले, धनगरांनी पण पेटवले, वाण्याने पण पेटवले, तेलाने पण पेटवले. भैया इसके आगे नहीं चलने वाला. तुम्हाला सगळ्यांना एकाच बोटीतून प्रवास करायचा असेल, एकाच मागणीसाठी आग्रहाने लढायचं असेल तर हे खालचा वरचा आता नाही चालणार, कारण ते झालं की पुन्हा मोदी येणार.
हिंदू राष्ट्राकडे जाणारा. इथल्या कोणत्याही ओबीसीला हिंदू राष्ट्र नको आहे, कोणत्याही BC, SC, STला हिंदू राष्ट्र नको आहे, कोणत्याही या मायनॉरिटी कम्युनिटीला हिंदू राष्ट्र नको आहे. तिकडे जाण्यासाठी एक एक गाजर देण्याचा भाग सुद्धा इथे असू शकतं, पॉलिटिक्स असू शकतं. म्हणून आता वेळ कमी होत चाललेला आहे. आपण त्या आनंदातून बाहेर पडायला पाहिजे आणि एक सिरियस अप्रोच घेऊन आम्ही कोण आहोत हा आपल्याला सतत पडलेला 5000 वर्षापासूनचा एक प्रश्न आहे, हू we R. कारण व्यवस्थेने तुम्ही कोण आहात हे सांगण्यासाठीचं साधनच तुमच्याकडे ठेवलेलं नाही आहे. ते साधन आता आपण घेणार. किती आनंदाची गोष्ट आहे. आणि ते साधन घेऊन आपण ह्या देशाच्या राजकारणामध्ये, या देशाच्या विकासामध्ये, या देशाच्या समाजकारणामध्ये अशा एका देशाचं स्वप्न पाहतो आहोत जो स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्यायावर उभा राहील. त्याची ही एक सुरुवात म्हणजे सुद्धा जातगणना आहे असं आपण मोठ्या मनाने ठरवायला पाहिजे आणि त्याचा आग्रह धरायला पाहिजे. एवढंच मला सांगायचं होतं. धन्यवाद.